कौटुंबिक खर्चासाठी नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांनी वेतन कमी आणि वेळेवर पगार होत नसल्याने खासगी सावकारांकडून व्याजाने पैसे घेतले. जमेल तसे फेडत असतानाही 8 महिन्यांपासून सावकारांनी तगादा लावला, धमक्या दिल्या. या प्रकरणी तब्बल 7 खासगी सावकारांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. निलेश खोडे राहणार सुभाषनगर लहुजी चौक, प्रशांत माने राहणार बालाजी कॉलनी, विशाल गुगळे राहणार बार्शी, अतुल कांबळे राहणार मंगळवार पेठ, संगीता विजय पवार राहणार गाडेगाव रोड, सचिन सोनवणे राहणार भीमनगर, संतोष नानासाहेब कळमकर अशी गुन्हा दाखल सावकारांची नावे. गणेश गोविंद बनसोडे वय 45 राहणार म्हाडा कॉलनी असे आत्महत्या केलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. पत्नी वैशाली बनसोडे यांनी फिर्याद दाखल केली. घटना शुक्रवारी पहाटे 6च्या दरम्यान उघडकीस आली. पती गणेश बनसोडे बार्शी नगर परिषदेत सफाई कर्मचारी होते. एक वर्षापूर्वी वेळोवेळी या सावकारांकडून व्याजाने पैसे घेतले होते. 7-8 महिन्यांपासून सर्वांनी गणेश यास व्याजाचे पैसे परत देण्यासाठी तगादा लावला होता. त्यांच्यापैकी प्रशांत माने, संगीता पवार, संतोष कळमकर वारंवार आमच्या घरी येऊन आमचे पैसे तत्काळ द्या, अन्यथा गणेश यास तुला बघून घेतो असे जातीवाचक बोलून अपमान करत होते. या त्रासाला कंटाळून पती गणेश गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्या करतेवेळी त्यांचे हस्ताक्षरामध्ये लिहिलेल्या 4 चिठ्ठ्या पोलिसांना पंचनाम्यादरम्यान मिळून आलेल्या आहेत. चिठ्ठ्यामध्ये सर्वांचा उल्लेख आहे. यांच्या सावकारकीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे लिहिले आहे असे पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस उपाधीक्षक अशोक सायकर तपास करत आहेत.